बीट खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की रक्तदाब नियंत्रित करणे, हृदयविकार, मेंदूचे आरोग्य सुधारणे, शारीरिक कार्यक्षमता वाढवणे, तसेच डोळ्यांचे आरोग्य जपण्यास खूप मदत करतात. यात लोह, फॉलेट, मॅग्नेशियम, तांबे, फायबर, व्हिटॅमिन यासारखे अनेक आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. काही ना काही कारणास्तव आपण बीटरूटचे सेवन करणे अत्याधिक आहे. शक्यतो सहजासहजी आपण पटकन फक्त बीटरूट खाऊ असं होत नाही, पण आज जी मी ही रेसिपी दाखवणार आहे ती जर तुम्ही बघितलीत ना तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी पण खूप आवडणार आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या शरीरामध्ये बीटरूटचं सेवनसुद्धा होणार आहे. मोठ्यांना काय तर लहान मुलांनासुद्धा खूप आवडणार आहे ही रेसिपी. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपल्याला 2 बीटरूट घ्यायचे आहेत आणि ते आपण स्वच्छ पाण्यातून धुवून घेणार आहोत. आपल्याला यापैकी फक्त 2 बीटरूटचाच आपण इथे वापर करणार आहोत. बीटरूट स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. माझ्याकडे स्टीमर होतं त्यामुळे मी ह्यामध्येच वाफवून घेत आहे. बीटरूट कुकरमध्ये जर शिजवून घेणार असाल तर फक्त कुकरची एकच शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. बीटरूट पूर्ण डीप होतील एवढं पाणी मी ह्या स्टीमरमध्ये घालून घेते. झाकण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला याला 5 ते 10 मिनटं मस्तपैकी वाफ द्यायची आहे. तर मी हे बटन आता ऑन करते. 5 ते 10 मिनटानंतर ह्याला छानपैकी उकळी आलेली आहे. बीटरूट असल्यामुळे पाण्याचा रंग मस्तपैकी लालसर झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला हा स्टीमरचं बटन बंद करून घ्यायचं आहे आणि बॉईल झालेले बीटरूट ह्यातून काढून घ्यायचे आहेत. आपल्याला एकदम जास्तसुद्धा बीटरूट येथे शिजवायचे नाही आहेत. तर आता चिमट्याच्या साहाय्याने मी हे दोन्ही बीटरूट काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. बीटरूट पाण्यातून काढल्या काढल्या लगेचच आपल्याला सोलायचे नाही आहेत, ते थोडे थंड होऊन दिल्यानंतरच आपण ते सोलून घेणार आहोत. बीटरूट येथे थंड झालेले आहे बऱ्यापैकी. आता आपण ते व्यवस्थितपणे सोलून घेऊया. आपण बनवणार आहोत ती रेसिपी एकदम सोपी आहे, जास्त वेळसुद्धा येथे लागणार नाही आहे आणि मुख्यतः आपल्या मुलांनासुद्धा खूप आवडणारी ही रेसिपी आहे. बीटरूट सोलून झाल्यानंतर आपल्याला ते बारीक असे कापून घ्यायचे आहेत. तर हे बीटरूट आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्येच डायरेक्ट कापायला घेऊया. आपल्याला या बीटरूटची बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. कापलेले सर्व बीटरूट आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. तसेच 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आणि एक अर्धा इंच आलं आपण येथे घालून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. करून घेतलेली पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
सर्व बीटरूटची पेस्ट बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याचा कलर तर खूपच छान आलेला आहे. ऑलरेडी आपल्या शरीरासाठी बीटरूट हे खूप फायदेमंद आहे. आता यानंतर आपल्याला 1 कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तसेच 1/3 कप म्हणजे 80 ग्राम एवढे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1/4 कप म्हणजे 60 ग्राम एवढं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण जी बीटरूट, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे ती या पिठामध्ये घालून घ्यायची आहे आणि अजून 1-2 गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून होईल एवढं पाणी पण आपल्याला ह्यामध्ये थोडंफार घालून घ्यायचं आहे. पण त्याआधी ह्यामध्ये काही जिन्नस आपण घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढी जिरा पावडर घालून घ्यायची आहे. तसेच अर्धा चमचा एवढी काळी मिरी पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया. आणि आता यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. तीळ हे हातावर थोडेसे चुरून घालून घेणार आहे. तीळ हे आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे भरून घ्यायचे आहेत. आता हे सर्व बॅटर आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. बीटरूटचा थोडाफार ओलसरपणामुळे अर्ध्यापैकी जास्त पीठ असेच आपले मळून होणार आहे आणि आपण जे मिक्सर धुवून घेतलेले पाणी आहे ते थोडं थोडं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला इथे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला मस्तपैकी थोडे थोडे पाणी घेऊन पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला ह्या मळून घेतलेल्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी तेलाच्या स्प्रेने ह्यावर थोडं तेल लावून घेते आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं छानपैकी मळून घेते. बीटरूटमुळे रक्तदाब नियंत्रित होते, तसेच शारीरिक कार्यक्षमता वाढते, मेंदूचे कार्य व्यवस्थित होते. बीटमध्ये व्हिटॅमिन ए तसेच अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्याला डोळ्याचे आरोग्य सुधारण्यासाठी बीटाचा खूप असा उपयोग होतो. तसेच बीट फायबरयुक्त असल्यामुळे आपल्याला वजन कमी होण्यास त्याची मदत होते. तर आपण मळून घेतलेल्या पिठाचे 3 गोळे येथे मी करून घेतलेले आहेत. आता ह्या गोळ्याला मी पाठून पुढून थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी लाटून घेणार आहे. तर आपण अशाच प्रकारे ह्या बीटरूटच्या छोट्या छोट्या पोळ्या करून सुद्धा खाऊ शकतो आणि टेस्टला तर खूपच छान लागतात. पण आज मी इथे वेगळ्या स्वरूपामध्ये ही एक रेसिपी केलेली आहे, तर नक्कीच तुम्ही पुढे बघा. आता ही आपली पोळी बऱ्यापैकी लाटून झालेली आहे. पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर ते मी कटरच्या सहाय्याने पीसेस करून घेत आहे. साईडचे कॉर्नर्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मस्तपैकी पीसेस करून झालेले आहेत. वाव, दिसायला तर खूप छान दिसत आहे. आता आपल्याला ओव्हनचा ट्रे घ्यायचा आहे आणि त्यावर ऑइल स्प्रे करून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे हे ऑइल. ऑइल पसरवून झाल्यानंतर आपण जे करून घेतलेल्या बीटरूटच्या स्ट्रिप्स आहेत त्या सर्व या ट्रेवर ठेवून घ्यायच्या आहेत.
जर तुमच्याकडे ओव्हन आणि मायक्रोवेव्ह नसेल ना तर तुम्ही तव्यावर सुद्धा हे रोस्ट करू शकता. आपण करून घेतलेल्या सर्व स्ट्रीप ओव्हनमध्ये ठेवून घेऊया, पण त्याआधी ओव्हनचे टेम्परेचर सेट करूया. आपल्याला 200 डिग्रीवर हे टेम्परेचर ठेवायचे आहे. तसेच ओव्हन आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे 5 मिनटं. आता या स्ट्रिप्स आपण 10 मिनिटासाठी पहिल्या ठेवून घेऊया आणि पुन्हा 10 मिनिटांनंतर हे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तर या स्ट्रीप आपण ओव्हनमध्ये ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण आपल्या पुढच्यासुद्धा स्ट्रिप्स तयार करून घेऊया. तर येथे आपल्या सर्व स्ट्रिप्स रेडी करून झालेले आहेत. आता आपण ओव्हनमधले आपल्या स्ट्रिप्स पलटून घेऊया आणि पुन्हा 10 मिनिटासाठी हे रोस्ट करून घेऊया. बघा ना, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि लहान मुलांना लगेचच आवडणार आहे. पोळी बघितल्यावर मुलांना कंटाळा येतो खायला, पण अशा प्रकारे हा स्नॅक्स केला तर नक्कीच मुलांना आणि आपल्या मोठ्या माणसांना सुद्धा काहीतरी वेगळं खायला आवडतं. तर नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. हेल्थला तर बीटरूट खूपच आरोग्यदायी आहे. आता हे आपल्या स्ट्रिप्स सगळ्या पलटून झालेल्या आहेत. आता पुन्हा ओव्हन लावून घेऊया आणि 10 मिनिटासाठी रोस्ट करून घेऊया. वाव, मस्तपैकी येथे आपल्या सर्व स्ट्रिप्स रेडी झालेल्या आहेत. तुम्ही त्यांचा क्रंच आणि आवाज बघू शकता, अगदी छानपैकी रोस्ट झालेल्या आहेत ह्या आणि दिसायला तर खूपच छान दिसत आहेत. तुम्हाला एक स्ट्रीप मी तोडून दाखवते, अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे ही. संध्याकाळच्या वेळेला इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही नक्कीच हा पदार्थ एन्जॉय करू शकता. तर आजची ही अशीच बीटरूट हेल्दी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच ही लिंक शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्ही 7 ते 8 दिवसापर्यंत ही रेसिपी म्हणजेच हा पदार्थ स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.